पुण्यामधील जैन बोर्डिंगच्या जागा विक्रीवरनं सुरू झालेल्या वादाचं रूपांतर आता धंगेकर विरुद्ध मोहोळ अशा लढाईमध्ये झालंय. शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांनी हा विषय लावून धरत भाजपचे नेते आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती आरोपांचे वार सुरूच ठेवले. त्यात नेमकं किती तथ्य आहे बघूयात हा रिपोर्ट.
Pune तिथे काय उणे? पुण्यात महायुतीच्या नेत्यांमध्येच आरोप प्रत्यारोपांची घनघोर लढाई सुरू झाली आहे. पुण्यातील जैन बोर्डिंग जागा विक्री वादावर बोलताना शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकरांनी त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांच्यावर जोरदार आरोप केलेत. शुक्रवारी आणखी एक एक्सपोस्ट करत त्यांनी नवा वार केलाय. मोहोळ महापौर असताना Pune महानगरपालिकेची अधिकृत शासकीय पाटी लावून पांढऱ्या रंगाची इनोव्हा क्रिस्टा कार वापरायचे. त्या गाडीचा नंबर होता MH 12 SW 0909. ही गाडी ना मोहोळ यांची होती ना Pune महानगरपालिकेचं शासकीय वाहन. ही गाडी होती कोथरूडच्या बडेकर बिल्डरची. हे तेच बिल्डर आहेत ज्यांनी जैन हॉस्टेल खरेदी करण्यासाठी 2 नंबरचा लिलाव लावला आणि हे देखील पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचे पार्टनर. या बिल्डरची गाडी वापरत असताना महापौर पदाचा वापर करून संबंधित बिल्डरला फायदा होतील असे किती प्रकल्प मंजूर करून देण्यात आले. विशेषतः कोथरूड भागात मोठ्या प्रमाणात सोसायटीचे पुनर्विकास प्रकल्प बडेकर बिल्डरला देण्यात आलेत, अशी नव्या आरोपांची सरबत्तीस धंगेकर यांनी केली आहे.
महानगरपालिकेचा लोगो हा प्रायव्हेट प्रॉपर्टी किंवा प्रायव्हेट कंपनीला लावता येतो का हे शानपण त्यांना माहिती असेल तर त्याची त्यांनी दुरुस्ती करून पहिली द्यावी. महानगरपालिकेचा लोगो हा महानगरपालिकेच्याच गाडीला लागला जातो, प्रायव्हेट गाडीला लागला जात नाही. महापौरांची गाडी महानगरपालिकेच्या गाडीला ते लोगो लागला पाहिजे. तुमच्या प्रायव्हेट कंपनीला लागून त्या पदाचा लाभ कंपनीला मिळेल अशी त्याची सोय केलेली होती तुम्ही. हे पुणेकर एवढे भोळे नाहीत, मी वेडा आहे पण पुणेकर भोळे नाहीत.
धंगेकरांनी आरोप केल्यानंतर मागे राहतील ते मोहोळ कुठले? एक विकृत व्यक्ती कुठलेही पुरावे न देता व्यक्तिगत आरोप करते, अशा शब्दात मोहोळ यांनी आपल्यावरील आरोप खोडून काढलेत.
एक माणूस असा विकृत झालेला आहे आणि तो पुण्यातल्या राजकीय संस्कृतीला मी पुन्हा पुन्हा सांगतो की काय वाट लावून टाकतोय तो. काही नाही, व्यक्तिगत पातळीवर कुठपर्यंत जावं याची काहीतरी मर्यादा असते आणि जर पुरावा असेल तर काही करावं. पण मला असं वाटतं की काहीतरी बेछूट रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं, रोज उठायचं आणि काहीतरी बोलायचं. तर मी आजही तुम्हाला प्रत्येक तुम्ही जे जे मला विचारलं त्या आरोपात ते ते मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवली. आजही मी तुम्हाला पुरावा दिला की गाडी पुण्याचा पहिला महापौर आहे ज्यांनी स्वतःची गाडी वापरली.
या निमित्तानं पुण्यात महायुतीमध्येच भाजपा विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा वाद रंगल्याचं चित्र निर्माण झालंय. यावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही धंगेकरांना कानपिचक्या दिल्यात.
धंगेकर हे स्थानिक राजकारणामध्ये मुरली मोहोळला आपला विरोधक समजून आणि समजणं याच्याकरता की निवडणुकीमध्ये पराभव झाला ना, प्रचंड मताने पराभव झाला. मी एकदा माननीय मुरली मोहोळजींनी स्पष्टता दिल्यानंतर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण केलं, एक वेळा सोडून चार वेळा केलं. काही लोक पिसाळले आहेत. आता त्यांना त्यांचं स्थानिक राजकारण करायचं आहे, त्यांना मुरली मोहोळवर बोलल्याशिवाय आपलं राजकारण जिवंत ठेवता येत नाही. आमच्या मुरली मोहोळांनी स्पष्ट केलं आहे, त्या प्रकरणातून ते दूर आहेत. त्यांनी कुठेही त्या ठिकाणी त्या बिल्डरशी त्यांचे संबंध आता राहिले नाही आहे.
जैन बोर्डिंग जागा विक्रीच्या वादाला आता वैयक्तिक आरोप प्रत्यारोपांचं वळण लागलंय. मोहोळ यांच्यावर दररोज नवा आरोप करण्याचा सपाटाच धंगेकरांनी लावलाय. त्यामुळे आता सत्ताधारी मित्र पक्षांमधल्या या वादाचा शेवट नेमका कसा आणि काय होणार याकडे पुण्यापासून दिल्लीपर्यंत सर्वांचं लक्ष लागलंय. Dnyaneshwar Chautmal, Pudhari news, Pune.